नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जे बांधकाम बघत आहात एक हॉटेलचं काम आहे. या ठिकाणी आपण डॅम्प प्रूफ प्रायमर करत आहोत. हे बघा, आमचे कामगार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. खाली राळ घोटायचं काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही सुरुवातीला प्रायमरचं काम करत आहोत. हे बघा, ही वरची साईट आहे मित्रांनो. त्याच्या आतमध्ये दोन फ्लोअर आहेत मित्रांनो. सेकंड फ्लोअरचं काम आपल्याकडे कलरसाठी आलेलं आहे. बघा, बघू शकता या ठिकाणी खालची बाजू प्रायमर मारून झालेली आहे आणि वरची बाजूचं काम चालू आहे. हे बघा, या ठिकाणी पूर्णपणे प्रायमर आपला डॅमशीट प्रायमर आहे. डॅमशीट प्रायमर असल्यामुळे वॉटरप्रूफिंगचं काम त्यामध्ये होऊन जातं, लिकेजचं टेन्शन राहत नाही. आणि या डॅमप्रूफ प्रायमर झाल्यानंतर आपण याच्यावर लगेच अल्टिमा प्रोटेक्ट हा high quality extra sheen colour वापरणार आहोत. अल्टिमा प्रोटेक्टबद्दल तर तुम्हाला माहितीच असेल, हाय क्वालिटी पेंट आहे. बघा, हा पूर्ण डॅमशीट प्रायमर आहे. डॅमशीट प्रायमरला ॲव्हरेज देखील चांगला असतं रेग्युलर प्रायमरपेक्षा. त्याच्या ॲव्हरेजला सुद्धा प्रॉब्लेम नाही. क्वालिटी चांगली आहे, शाईन चांगली आहे, चमक चांगली आहे. डॅमशीट प्रायमरमध्ये होणारं काम आहे पूर्ण अल्ट्रा एच डी काम असतं. इकडली बाजू मारायची राहिलेली प्रायमरची, ही बाजू काही झालेली आहे आणि फ्रंटची बाजू झालेली आहे. खूप मोठं काम आहे मित्रांनो.
आहे का नाही? अजिबात नाही, नादी नाही लागायचं. आहे का नाही? ठेवू का? शिवनेरी ठेवेल, ऐका, शिवनेरी ठेवले आपला सांगायचं.
या ठिकाणी आपण पूर्ण डबल कोट पुट्टी करणार आहोत. हे बघा, फ्रेमिंगचं काम चालू आहे पी ओ पीचं. या ठिकाणी तुम्ही बघा, हे हॉटेलचं किचन आहे. किचनला या ठिकाणी डबल कोट पुट्टी आहे. हे बघा, एक हात सिंगल कोट पुट्टीचा मारून झालेला आहे. सिंगल कोट पुट्टीनंतर आता उद्या आपण या ठिकाणी डबल कोट पुट्टी करणार आहोत. एरिया खूप मोठा आहे, सिलिंगचं काम जास्त आहे. हे फ्रंटच्या साईड प्रायमर मारून झालेला आहे. हे बघा, खिडकी घासायचं काम चालू आहे. हे बघा, खूप मोठं काम आहे मित्रांनो, इमारत आहे आणि कलरला भरपूर या ठिकाणी खर्च करण्यात आलेला आहे. लवकरच याचं पूर्ण काम झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ देखील बघायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.